माझे माय सोन्याचा फुलवरा केली तांदळाची.
Good morning friends. So आज आहे दसरा आणि आज आहे मला सुट्टी आणि मी आज दाखवणार आहे की आज आमच्या घरातलं वातावरण कसं असतं, कारण की मी युजली व्हॉइस ओव्हर व्लॉग करते, डेली व्लॉग पहिल्यांदा करत आहे, म्हणजे डेली रुटीनवाला व्लॉग, जो की स्कूल नसल्या सुट्टी असल्यानंतर घरात किती कामं असतात आणि स्पेशली दसरा आहे, सो दसरा सेलिब्रेशनसुद्धा. So stay tune.
दिवसाची गोड सुरुवात तर गिफ्ट मागण्यापासून. तर मी आज ह्यांच्याकडे गिफ्ट मागत होती आणि ह्यांनी मला सांगितलं रिटर्न गिफ्टमध्ये जर मला हे शूज देणार असशील तर मी तुला गिफ्ट देतो. पहिलं तर विचारलं काय पाहिजे, पण नंतर सांगितलं हे गिफ्ट मला पहिलं दे तर मी तुला देतो शू, म्हणजे हे शूज. सो मी तर बोले सॉरी बॉस, हे आत्ता पॉसिबल नाही, पण नेक्स्ट टाईम नक्कीच. त्यानंतर सुरुवात करतो आजच्या मेनूला. आजचा मेनू होता खीर, पुरी, भाजी आणि पुरणपोळी. पुरणपोळी तर नैवेद्यासाठी होती आणि त्याचा काही मी व्हिडिओ नाही काढला because मी जॉबला होते आणि त्याची त्याची सगळी तयारी ही संजूने करून ठेवली होती. आणि संजू म्हणजे माझी बहीण, माझी सिस्टर, आणि तिने मला खूप हेल्प केली ह्या सर्वांमध्ये, सगळं पुरणपोळी, पुऱ्या ह्या सर्व करण्या त्या गोष्टींमध्ये. आणि हिला तर तुम्ही ओळखताच, आणि हिला कुठलाही प्रश्न विचारा ही फक्त ते हाय फ्रेंड्स खूप हसत होती. त्यानंतर पटकन नैवेद्य करून घेतो, देवाची पूजा करतो आणि नंतर तुम्हाला एक स्पेशल गोष्ट दाखवतो. सो अशा प्रकारे मी पूजन केलं होतं दसऱ्याचं. म्हणजे माझ्याकडे मी तर असंच करते माझ्या माहितीनुसार, आणि तुमच्याकडे कुठल्या पद्धतीमध्ये होतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सर्व कामाच्या वस्तू, माझी डायरी, माझी व्लॉगची डायरी आणि ह्यांचा लॅपटॉप हे सगळं मी पुजून घेतलं होतं. Because हाच एक सण असतो की जेव्हा आपल्याला नवीन काही गोष्टीची सुरुवात करायची असेल, सो आपण ह्या गोष्टीपासून ह्या दिवसापासून करतो. तर त्यामुळे जेवढं काही माझ्या घरात गोष्टी आहे ज्यापासून मी सुरुवात केली, तर त्या सर्व गोष्टींची मी पूजा केली होती. त्यानंतर होती मेन पूजा, म्हणजे आमचं मांढरदेवीचं देवस्थान आहे. सो आम्ही परड्या भरतो. हे काही लोकांना माहिती असेल, काही लोकांना नसेल माहिती. सो त्याच पूजाची सुरुवात झाली.
काळ्या शेळीचा पालवा ग माझे माय, शेळीचा पालवा कुंकू लावून बोलवा ग माझे माय, लावून बोलवा. देऊळ बांधिले कस ग माझे माय, बांधिले कस त्याला सोनावा गेलवा माझे माय, सोन्याचा गिलवा काय सोन्याचा फुलवरा ग माझे माय, सोन्याचा फुलवरा. केली तांदळाची खीर ग माझे माय, शेवयाची खीर जेवण झाली आमच्या खीर ग माझे माय, जेवण झाली खीर भरले तीर्थाचे गिलास ग माझे माय, दाराचे गिलास भरले तीर्थाचे गिलास ग माझे माय, दाराचे गिलास झाली आरती खलास ग माझे माय, आरती खलास झाली आरती खलास ग माझे माय, आरती खलास. ओ वाळू आरती खंडेराया दे भोळा देवा, ओ वाळू माळचा बानू लागली पाया, कापराच्या वाती पंचपाळाची आरती, पंचपाळाची आरती, ओ वाळू माळचा बानू लागली आरती, फुलाई माळीन हार घालती, गळ्यामध्ये हार घालती, बाणामती मुरली, बाणामती मुरली गुण आवडीन गाती, आहे वाचा पती आपला ववाईला राया, आपला ववाईला राया, ओ वाळू माळचा बानू लागली पाया, नवखंडामध्ये यांचं शोभे पटारी, देवाचं शोभे पटारी, येळकोट बोलता उभे उभे बोलता व भक्त लागले त्यांना बोलता येळकोट महाराज.
सो अशा प्रकारे आमच्या घरातली ही पूजा संपते. खूप हॅप्पी आणि असं स्पिरिच्युअल वातावरण होतं सगळीकडे, खूप मजा येते. चिकूसुद्धा त्याची फर्स्ट पूजा होती, सो चिकूसुद्धा खूप एन्जॉय करत होता. सर्वांना आरती देते, सर्वांचं ब्लेसिंग्स घेते. देवीचं ब्लेसिंग घेतल्यानंतर खूप छान वाटतं आणि लागते पुढच्या तयारीसाठी. आणि पुढची तयारी होती म्हणजे अ, गाडीची पूजा करायची होती. गाडीची पूजा झाल्यानंतर आम्ही अ, मस्त सेलिब्रेट, थोडं रेस्ट केलं आणि मस्त सेलिब्रेट केलं संध्याकाळी. संध्याकाळी आम्ही थोडं व्हिडिओ शूटसुद्धा केले मी आणि संजूने आणि ते मी अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ डान्सवाला. आणि तो व्हिडिओ झाल्यानंतर आम्ही मस्त रेस्ट केलं आणि अशा प्रकारे हा दिवस एकदम छान आणि हॅपीली एन्जॉय झाला. सो कसा वाटला माझा आजचा हा व्लॉग आणि तुम्हाला काही वाटतं मी असेच व्लॉग टाकले पाहिजे का? सो त्यासाठी माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. अरे अरे खीर न खाताच चालले का? सो ह्या खीरची रेसिपी पुढच्या व्लॉगमध्ये मी टाकलेली आहे. सो नक्की बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली होती ती खीर. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Happy Dussehra once again to all.